मग हे होय आमची बुड्डी ना, आम्ही सगळे चाललो तारण्या महादेवाले.
तर मग आम्ही निघला तारण्याले जाले. तर मग आम्ही पोहोचला अर्ध्यात, मग त्याच्या थोडा व्हिडिओ. तर मग पोहोचले आम्ही तारण्याच्या मा. मग चालू होतं ते साबुदाणा वाटप. तर मग आम्ही नाही घेतला तिथून, म्हणलं आम्ही थोडा स्टॅमिना वाढवून टाका म्हणला पोटातला साबुदाण्यानं. तर मग भेटला एक भाऊ, भाऊ म्हणे बहुत मस्त व्हिडिओ बनवतेस म्हणे तू. तर मग भाऊ बरोबर मग थोडा व्हिडिओ घेऊन. तर मग निघला आम्ही गडावर चढासाठी पुरी गँग. तर मग निघलो नाही म्हणलं थोडा सामनेचा बी व्हिडिओ दाखवून द्यावा. आणि मग हे होय माय पुरी गँग, चाललो नाही का मग ये. मग इकडला बी दाखवून द्या म्हणलं थोडा. बढिया, बहुत गर्दी होती, बढिया मस्त ब्लॉग बनवणं चालू. मग भेटली आमची आजी. ते भाऊ म्हणे तुया बहुत फॅन आहो म्हणे. तर मग त्या संग एक व्हिडिओ बनवला आम्ही ला तिथून बी बढियापैकी. मग व्हिडिओ बनवत बनवत मग सामने चाला बा म्हणलं आपला व्हिडिओ बनवून टाका थोडा बढियापैकी, एक नंबर. मग आलो न तिकडं वरता रोडवर पार्टनर होते बनवत. मग अजून भाऊ भेटले, हे म्हणे मस्त व्हिडिओ बनवते भाऊ म्हणे.